जय मूलनिवासी साथियों, आपल्या देशातील बहुजन महामानवाचा जे जे महान संत, क्रांतिकारक महान महापुरुष होऊन गेले, अशा जुलै महिन्यातील त्या सर्व महामानवाला त्या जयंतीच्या आपल्या सर्वांस हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना महामानवांना तीव्र अभिवादन. आणि ज्या ज्या महामानवाचा, महान संताचा जुलै महिन्यातील स्मृतिदिन आहे, अशा महापुरुषाला विनम्र अभिवादन. आजचा हा कार्यक्रम बहुजन समाज परिवर्तन संघ, सिंहगड रोड, नांदेड सिटी या ठिकाणी आजचा हा 29वा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. कारण डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांनी की 24 नोव्हेंबर 1956ला सारनाथ या ठिकाणी बहुजन समाजाला महान संदेश दिला की दर रविवारी प्रत्येकाने आपापल्या जवळच्या बुद्धविहारामध्ये सहकुटुंब सहपरिवारासह गेलं पाहिजे. आणि तो संदेश घेऊन मी Prakashji pandit, विद्रोही, राष्ट्रजागृती समाज प्रबोधनकार, आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ही सुरुवात केलेली आहे आणि ही काळाची गरज आहे. माझी आपणास विनंती आहे की आपण जर Prakashji pandit या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या राज्यातील प्रत्येक घराघरामध्ये ही पाठवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. हा विषय केवळ प्रसिद्धीचा नाही आहे, काळाची गरज आहे आणि आपल्या समाजाला जागृत करणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आज ही परिस्थिती आपण शिकलो, पण जे आपला शत्रू आहे, शत्रूनं त्यांच्या सोयीनुसार आपल्याला शिक्षण दिलं. विषय वेळ कमी आहे, कारण आपण एकमेकासाठी थांबू शकतो पण वेळ थांबू शकत नाही. तत्पूर्वी आज आपल्या महापुरुषाच्या जुलै महिन्यामध्ये आपण मागे 1 ते 9 तारखेपर्यंतचा आपण महापुरुषाचा इतिहास सांगितला होता. त्यांची आज आपण प्रथम ओळख करून घेऊया आणि आपण ती ही जे मी नावं सांगतो तर आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून, गुगलच्या माध्यमातून तुम्ही सर्च केली तर त्या महापुरुषाचं कार्य काय काय आहे त्याची आपल्याला उपलब्ध माहिती भेटू शकते. आणि आपण असंच आपल्या कार्य गावामध्ये, वार्डामध्ये, जिल्हा, तालुका म्हणजे प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करावं हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. म्हणजेच जे मला माहिती आहे, जसे की संत नामदेव म्हणले, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावूया जगी. त्याच पद्धतीने आपल्याला संत नामदेवांनी महाराजांनी सांगितलं, तर तोच विचार घेऊन आपण हे कार्य हाती घेतलेले आहे आणि आपण तेच कराल हीच अपेक्षा बाळगतो. आपण तत्पूर्वी आपल्या आजच्या कार्यक्रमाचा उद्देश समजून घेऊया आणि कुठल्या महापुरुषाचं काय कार्य आहे त्याचा आपल्याला परिचय करून देतो. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिरावजी फुले यांनी आपलं मृत्यूपत्र 10 जुलै 1887 साली लिहून ठेवलं आणि गुरुपौर्णिमा जी वर्षावास आहे ती 10 जुलैपासून आहे आणि 10 याला जुलैलाच शरण हडपत अप्पांना क्रांतिकारक लिंगायत समाजातील क्रांतीवीर आहेत. 11 जुलै गोंडवाना के क्रांतिकारी नारायणसिंह उडीक यांची 11 जुलै 1917 रोजी जयंती आहे. 12 जुलै 1941 म्युनिसिपल कामगार संघासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भाषण. आणि 13 जुलै 1660 साली शिवरत्न वीर शिवाजी काशीद यांचा समृद्ध दिन आहे. आणि ते 14 जुलै राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्याकडून पंढरपूर येथील संत चोखामेळा धर्मशाळा बाबासाहेब आंबेडकर यांना दान दिली, म्हणजे अर्पण केली. आणि 16 जुलै 1952 भारतीय संविधान हा एक महत्त्वपूर्ण दस्तावेज या विषयावर राज्यसभेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण. आणि 17 जुलै 1930 स्वतंत्र मतदारसंघाची मागणी पुण्यामध्ये 1946ला सत्याग्रह. आणि 17 जुलै 1930 बाबुरावजी बागुल यांचा जन्मदिन म्हणजे जयंती. आणि 18 जुलै 1969 साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन. आणि 18 जुलै 1942ला शेड्यूल कास्ट फेडरेशनचं राष्ट्रीय अधिवेशन नागपूर या ठिकाणी संपन्न झालं. 20 जुलै 1924 मुंबईमध्ये बहिष्कृत हितकारिणी सभाची स्थापना झाली. आणि 20 जुलै 1942ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे कामगार मंत्री पदाचा त्यांनी स्वीकार केला.
आणि 21 जुलै 1942 शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा नारा, महान नारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहुजन समाजाला दिला 21 जुलै 1942 साली. 22 जुलै क्रांतिकारी वीरांगना कोरक जयंती, स्वामी अच्युतानंद यांचा स्मृती दिन 22 जुलै 1933 आणि भारतीय ध्वज दिवस 1947. या दिवशी ध्वज समितीद्वारा अशोक चक्र याला आपल्या राष्ट्रध्वजावर मान्यता मिळाली 22 जुलै 1947ला. आणि 24 जुलै 1917 की राजश्री शाहूजी महाराज यांनी प्राथमिक शिक्षा मोफत देण्याचा आदेश जारी केला 24 जुलै 1917, करवीर संस्थान कोल्हापूर. आणि 25 जुलै 1950 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं रॉयल एशियाटिक सोसायटी मुंबई येथे भाषण. आणि 25 जुलै 2001 वीरांगना फुलनदेवी ह्या शहीद झाल्या. आणि 26 जुलै 1902 राजश्री छत्रपती शाहूजी महाराज बहुजन समाजाला 50% आरक्षण 1902ला लागू केलं. आणि गोंडवाना क्रांतीवीर नारायणसिंह उईके यांचा 26 जुलै 1972 रोजी स्मृती दिन. आणि आज रविवार 27 जुलै 1927 मुंबईच्या विश्वविद्यालयात कानून दुरुस्ती प्रस्तावावर मुंबई विधिमंडळात बाबासाहेब आंबेडकर यांचं अभिभाषण 1927 साली. तर असा हा अल्पपरिचय आपल्या बहुजन समाजातील महापुरुष यांनी केलेला संघर्ष हा आपण ध्यानात ठेवावा आणि त्याचं स्मरण ठेवून आपण त्या पद्धतीनं आपण आचरण केलं पाहिजे. जसे की दिवा सतत जळतो, आपल्याला प्रकाश देतो, जसे रेल्वे पटरीशिवाय रेल्वे धावू शकत नाही, तसे आपण आपल्या देशातील मूलनिवासी बांधव सुखाने राहू शकत नाहीत. आपण आजच्या या कार्यक्रमातून एक आपल्यासाठी ठळक आपण ही काळाची गरज आहे, याच्यावर चिंतन मंथन झालं पाहिजे, कारण वेळ आपल्यासाठी थांबू शकत नाही. म्हणून की बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश दिला. काय आपण याच्यावर कधी चिंतन मंथन केलं?
याचा जर आपण गुणवत्ता टक्केवारी जर काढली तर याचं सरळ उत्तर येतं की आम्ही समीक्षा, चिंतन, व्हेरिफिकेशन अजिबात केलेली नाही. काही जणांना तर हा संदेशच फक्त प्रत्येकाला माहिती आहे की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असे बाबासाहेब म्हणाले. पण काय हे आम्ही आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न केला, आम्ही एक दुसऱ्याला सांगण्याचा प्रयत्न केला? अजिबात नाही. तर ही काळाची गरज आहे. पण काही असो, हे जे की विदेशी युरोपियन ब्राह्मण जे बाबासाहेबांनी दिलेला संदेश आहे आपल्या बहुजन समाजाने ऐकला नाही, पण शत्रूनं तो अंमलामध्ये आणला. याचा तुम्ही मला सबूत काय? त्याचा सबूत आपल्याला आपल्यासमोर व्हेरिफिकेशन करून, पडताळणी करून, तुम्ही शहानिशा करून, तुम्ही जसं आरसा पुरवायची गरज नाही, जो आरशामध्ये हे दाखवतो तसं आपण आपल्या स्वतःच्या मनाला विचारा आणि ते मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत आहे.